नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग सत्तेचाळीस. देवांश वर्कआउट करून आला तरी गीतिका अजून उठली नव्हती. त्याने बाथ घेतला आणि जायची तयारी करू लागला. त्याने गीतिकावर एक नजर टाकली. ती गाढ झोपली होती. तो तिच्या शेजारी जाऊन बसला. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस अलगद बाजूला सारले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. गुड मॉर्निंग गीत, देवांश तिचे गाल ओढत म्हणाला. झोपू द्या ना देव, गीतिका कुशी वळत म्हणाली. गीत, तुला कॉलेजला जायला उशीर होईल, देवांश म्हणाला. आज मी जाणार नाहीये, मला बरं वाटत नाही, गीतिका अंगावर डोक्यावर घेत म्हणाली. का, काय झालं? देवांश तिच्या कपाळाला हात लावत म्हणाला. तिच्या अंगात थोडी कणकण होती. गीत, अंगात थोडा ताप आहे. तू आजच्या दिवस आराम कर, बाहेर जाऊ नकोस. अगदीच बरं वाटलं नाही तर संध्याकाळी दवाखान्यात जाऊन येऊ, देवांश म्हणाला. तुम्ही लवकर याल ना? गीतिका म्हणाली. मी प्रयत्न करेन गीत. हे बघ, यापुढे मी जेवढा वेळ घरात असेन तो सगळा वेळ तुझा. तू म्हणशील तसं होईल, पण कामाच्या बाबतीत समजून घे, देवांश म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. घेशील ना? देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. प्रयत्न करेन, ती त्याला स्वतःवर ओढत म्हणाली. गीत, मला कामावर जायचंय, देवांश म्हणाला. माहितीये माहितीये, गीतिका बोलली. चल पटकन आवरून घे, आपण नाश्ता करू. मग रूममध्ये येऊन आराम कर, देवांश तिच्यापासून दूर होत म्हणाला. हो आवरते, गीतिका उठत म्हणाली. देवांशचं आवरून झालं तसं तो खाली निघून गेला. गीतिका थोड्या वेळात खाली आली. दोघे आले तेव्हा त्यांना आई थोड्या टेन्शनमध्ये दिसल्या. काय गं आई, काय झालं? तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? देवांश खुर्चीत बसत म्हणाला. देव, तुझी कुसुम मावशी येणार आहे, आई म्हणाल्या. कधी येणार आहे? देवांश म्हणाला. आज संध्याकाळपर्यंत येईल म्हणालीय. रेणू, आज जरा लवकर ये बाळ. गीतिका तूही ये, आई म्हणाल्या. आई, आज मी घरीच आहे. काय झालं, मावशी येणार तर तुम्ही इतक्या टेन्शनला का? गीतिका म्हणाली. आई, मावशी किती दिवस राहणार आहे? राहुलने विचारलं. आत्ता दोन वर्षांनी येते म्हटल्यावर राहणार असेल महिना दोन महिने. बरं तिला काही बोलू पण शकत नाही. आमच्या घरची परिस्थिती खराब होती. तिने काम करून खूप कष्टानं वाढवलंय आम्हाला. लग्न पण केलं नाही. म्हातारपणी आमचाच आधार, आई म्हणाल्या. पण तुम्ही सगळे इतकं टेन्शन का घेताय? गीतिका बोलली. काय आहे ना गीतिका मॅडम, मावशी आली की तिला असं मोठ्याने हसलेलं, आरडाओरडा केलेला अजिबात आवडत नाही. एकदम अदबीने वागावं लागतं, देवांश म्हणाला. काय? म्हणजे रेणूताई आणि रियाताईला वंस म्हणावं लागणार का आता? गीतिका म्हणाली.
गीतिका बाळ, ताई म्हणजेच कुसुम मावशी वाईट नाहीयेत. जबाबदारीने त्यांना असं बनवलंय. त्यांना तरी आपल्याशिवाय कोण आहे? आई तिला समजावत म्हणाल्या. हां. गीतिका बोलली. सगळेजण नाश्ता करत बोलत होते. देवांशचा नाश्ता झाल्यावर तो रूममध्ये आवरायला निघून आला. गीतिका डायनिंगवरील आवरून रूममध्ये आली. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. काय झालं गीत, कसला विचार करतेयस? देवांशने विचारलं. देव, मावशी इतक्या स्ट्रिक्ट आहेत का हो? गीतिका म्हणाली. थोडीशी स्ट्रिक्ट आहे, पण तितकीच प्रेमळ आहे. खरं तर आता मामाने वगैरे तिला सांभाळायला हवे होतं. पण जिथे स्वतःच्या मुलीला किंमत नाही तिथे बहिणीची काय व्यथा. बिचारी रागावून ज्या आश्रमात निघून गेली ती आत्ता येते. गीत, ती रागावली तरी मनाला लावून घेऊ नकोस आणि रडायचं तर बिलकुल नाही, समजलं ना तुला? देवांश म्हणाला. हो. गीतिका चेहरा पाडत म्हणाली. गीत, चेहरा काय पाडून घेतेयस? मी हा असा रडका चेहरा पाहून कामाला जाऊ का? देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. गीतिका त्याच्या मिठीत शिरली. देव, तुमच्या मिठीत खूप सेफ वाटतं. तुम्ही सोबत असाल तर माझी कितीही त्रास सहन करायची तयारी आहे. ती त्याच्या कमरेभोवती हातांचा विळखा घालत म्हणाली. तुला त्रासात कसं पाहू शकेन मी गीत? मी असताना तुला त्रास होऊ देणार नाही. गीत, आपल्याला ना आयुष्यात सगळंच छान छान हवे असतं, पण ते तसं असतंच असं नाही. आता मावशीच बघ ना, बिचारीने आपल्या भावंडांसाठी लग्न केलं नाही, अविवाहित राहिली. पण आता तिला प्रेमाची, मायेची गरज आहे तर तिला कोणी सांभाळायला तयार नाही. आजकाल लोकांची गरज सरोनी वैद्य मरो अशी अवस्था झालीय. देवांश म्हणाला. डोंट वरी, माझ्याकडून मावशी दुखावल्या जाणार नाहीत याची मी काळजी घेईन. गीतिका म्हणाली. गुड. पण हे सगळं करताना अभ्यास महत्त्वाचा आहे हे विसरून चालणार नाही, समजलं ना? एक्झाम तोंडावर आलीय. देवांश म्हणाला. Yes ringmaster. गीतिका हसत म्हणाली. तुझी एक्झाम झाल्यावर आपण बाहेर फिरायला जाऊ. देवांश म्हणाला. सिरियसली देव, आपण जाऊया ना कुठेतरी. सगळे मिळून जाऊ. तुम्ही, मी, रेणुताई आणि. आपण दोघेच जाणार आहोत, समजलं? देवांश तिच्या गालांवर ओठ टेकवत म्हणाला. अच्छा. गीतिका म्हणाली. गुड. बरं चल निघू मी? तू पूर्ण दिवस आराम कर. मी लवकर यायचा प्रयत्न करतो. देवांश म्हणाला. हो चालेल, बाय. गीतिका म्हणाली. बाय. देवांश बोलला. गीतिकाचा निरोप घेऊन देवांश पोलीस स्टेशनला यायला निघाला. अंगात कणकण आणि अशक्तपणा असल्याने ती थोडावेळ आराम करत होती. दोन तीन तास आराम केल्याने गीतिकाला थोडं बरं वाटत होतं. ती आईंना मदत करायला खाली निघून आली. बरं झालं गीतिका तू आलीस. मला सांग तुला बरं वाटतंय का? आई म्हणाल्या. हो, मी आता ठीक आहे. काय झालं, काही काम होतं का? गीतिकाने विचारलं. आज देवांशच्या आवडीचं जेवण आहे, तू त्याच्यासाठी डबा घेऊन जातेस का? आईंनी विचारलं. खरंच आई? अहो मी आत्ता त्यांना भेटायलाच जाणार होते. गीतिका म्हणाली. का गं, काही काम होतं का तुझं? आईंनी विचारलं. काही नाही, सहजच. त्यांना त्रास द्यायचा मूड झालाय माझा. गीतिका म्हणाली.
तुझा कधी कसला मूड होईल सांगता येत नाही. बरं ठीक आहे, मी डबा भरते, तू तेवढा देऊन ये. आई म्हणाल्या. हो चालेल आई, पण तुम्ही त्यांना सांगू नका की मी येतेय. मी जरा त्यांची मजा घेते. गीतिका डोळे मिचकावत म्हणाली. तुम्ही दोघे काय हवेत ते गोंधळ घाला. आई किचनमध्ये जात म्हणाल्या. आईंनी गीतिकाला टिफिन भरून दिला. तोपर्यंत गीतिका चेंज करून खाली आली. तिने टिफिन घेतला आणि पोलीस स्टेशनला यायला निघाली. गीतिका पोलीस स्टेशनबाहेर गाडी लावली आणि आत निघून आली. ओ मॅडम, कुणाला भेटायचंय? हवालदार धोंडेंनी विचारलं. मला एस पी साहेबांना भेटायचंय. गीतिका म्हणाली. त्यांच्याकडे काय काम आहे तुमचं? धोंडेंनी विचारलं. ते मी त्यांनाच सांगेन, थोडं पर्सनल आहे. गीतिका म्हणाली. साहेब जरुरी काम असेल तरच भेटतात. विनाकारण कुणालाही भेटत नाहीत. इथे आत्ता दुर्वा मॅडम आहेत, त्यांना भेटा आणि तुमचा प्रॉब्लेम आहे तो सांगा. धोंडे म्हणाले. पण मला एस पी सरांना भेटायचंय, मग मी दुर्वा मॅडमना भेटून काय करू? गीतिका म्हणाली. अहो पण साहेब विनाकारण कुणालाही भेटत नाहीत, सांगितलेलं समजत नाही का तुम्हाला? धोंडे आवाज चढवत म्हणाले. मी पण तेच म्हणतेय ना की माझं काम आहे त्यांच्याकडे म्हणून. गीतिका आपलं म्हणणं पुढे करत म्हणाली. कुठून एकेक नमुने येतात काय माहीत. तुम्ही थांबा, मी साहेबांना विचारून येतो. धोंडे म्हणाले. माझ्याकडे थांबायला वेळ नाही. गीतिका म्हणाली. धोंडे, अहो काय गडबड चालू आहे? विनाकारण आरडाओरडा केलेला सरांना आवडत नाही माहितीये ना तुम्हाला? दुर्वा मॅडम. अहो मॅडम, मी या बाईंना तेच सांगतोय की साहेब आत्ता बिझी आहेत, पण त्या ऐकायलाच तयार नाहीत. धोंडे म्हणाले. काय गं ए, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? जे काही काम असेल ते आमच्याशी बोल. तुमच्यासारख्या उठसूट भेटायला येणाऱ्या लोकांसाठी आमच्या सरांकडे वेळ नाही. दुर्वा मॅडम म्हणाल्या. What do you mean तुमच्यासारख्या? आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत. आम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तो सोडवणं तुमच्या साहेबांचं कर्तव्य आहे. सामान्य माणसांना तुमचे साहेब भेटत नाहीत की काय? गीतिका म्हणाली. हे बघ ए, पाच मिनिटात तू इथून निघायचं, नाहीतर हाकलून देईन हं मी तुला. विनाकारण त्रास द्यायला येतात. दुर्वा चिडत म्हणाली. गदारोळ ऐकून देवांश हातातील काम बाजूला ठेवून बाहेर निघून आला. धोंडे, काय चाललंय तिकडे? विनाकारण गडबड गोंधळ केलेला मला आवडत नाही माहितीये ना तुम्हाला? देवांश बाहेर येत म्हणाला. साहेब, मी हेच समजावतोय या बाईंना, पण या ऐकतच नाहीत. धोंडे म्हणाले. ओ बाई कुणाला म्हणता? मी मुलगी आहे समजलं ना तुम्हाला? गीतिका म्हणाली. हा आवाज तर गीतिकासारखा वाटतोय. देवांश विचार करत म्हणाला. ए आता गप्प राहतेस की दोन ठेवून देऊ? जा चल निघ. दुर्वा मॅडम. एक मिनिट दुर्वा मॅडम, मलाही कळू दे मला भेटायला कोण आलंय. देवांश पुढे येत म्हणाला. दुर्वा मॅडम बाजूला झाल्या तसं त्याला ती मुलगी दिसली. गीतिका तू? देवांश म्हणाला. साहेब, तुम्ही हिला ओळखता? दुर्वा मॅडम. दुर्वा मॅडम, या मिसेस जोशी आहेत, आपल्या सरांची बायको. इन्स्पेक्टर तावडे आत येत म्हणाले. काय?
दुर्वा आणि धोंडे एकसाथ म्हणाले. गीतिका, तू आत चल. देवांश थोडा आवाज चढवत म्हणाला. हो. गीतिका आज्ञाधारकपणे त्याच्या मागून आत निघून आली. देवांश केबिनमध्ये येऊन त्याच्या चेअरवर बसला. त्याने नजरेनेच तिला समोर बसायला सांगितलं. काय आहे हे? देवांशने नजर रोखत विचारलं. हा ना टिफिन आहे. आईंनी पाठवलाय. गरम आहे तर जेवून घ्या. गीतिका म्हणाली. मी ते विचारत नाहीये. बाहेर जे झालं ते काय होतं? देवांश म्हणाला. मी काय केलं? मी हवालदार काकांना इतकंच म्हणाले की मला तुम्हाला भेटायचंय, तर त्यांनी इतका तांडव का करायचा? गीतिका म्हणाली. अरे मग स्वतःची ओळख सांगायची ना गीत, त्यांनी तुला आत सोडलं असतं. देवांश म्हणाला. अहो पण एखाद्या कॉमन पर्सनला तुम्हाला भेटायचं असेल तर त्याला भेटता येणार नाही का? एखादं काम जर त्याला तुम्हालाच सांगायचं असेल तर? ते काही नाही. तुम्ही ना फक्त मलाच शिस्त लावायला जाता. जरा यांना शिस्त लावा. आले मोठे एस पी. गीतिका म्हणाली. बाई, निदान नवऱ्याची इथे तरी इज्जत ठेव. कुणी ऐकलं तर काय म्हणेल? देवांश म्हणाला. त्यांना दुसरं येते काय? ऐकायचं आणि बोंब मारत फिरायचं. ही अशी ड्युटी करतात. गीतिका म्हणाली. ओ, मग आता मिसेस जोशी सगळ्यांना ड्युटी कशी करायची ते शिकवणार का? देवांश मस्करीच्या सुरात म्हणाला. मी कशाला शिकवू? तुम्ही बॉस आहात ना यांचे, मग तुम्ही शिकवा. बरं ते जाऊ दे, तुम्ही खाऊन घ्या. मला घरी जायचंय, मावशी येतील. गीतिका म्हणाली. खातो थोड्या वेळाने. देवांश म्हणाला. आत्ता खाल्लं तर काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? उगाच नखरे करताय. गीतिका म्हणाली. गीत, तुझा नवरा एस पी आहे गं. घरी माझ्यावर दादागिरी करतेस ते करतेस आणि आता इथे पण? कुणी पाहिलं तर काय म्हणेल? देवांश म्हणाला. मी कधी दादागिरी केली रिंगमास्टर? जाऊ दे बाबा, मी नाही येणार तुमच्यासाठी डब्बा घेऊन. एवढं प्रेमाने घेऊन आले तर कौतुक करायचं सोडून. गीतिका म्हणाली. आपण कौतुक सोहळा घरी आरामात करूया, चालेल ना? देवांश मिस्किलपणे हसत म्हणाला. काही नको. गीतिका बोलली. देवांशने गीतिकासोबत बोलता बोलता जेवून घेतलं. त्याचं जेवून झालं तसं ती घरी जायला निघाली. गीत, एक सांगायचं राहिलं. काय? तुझ्या जीन्स आणि टॉपची फिटिंग मस्त आहे. देवांश म्हणाला. देव, कुठेही काहीही बोलता तुम्ही. जातेच मी. गीतिका रागातच बाहेर निघून गेली. ती गेली तसं तो हसायला लागला. वेडी कुठली, हिला साधी तारीफही कळत नाही. गीतिका बाहेर निघून आली. तिने गाडी स्टार्ट केली आणि घरी यायला निघाली. धोंडे साहेबांची बायको एवढी तरुण असेल असं वाटलं नव्हतं. माने म्हणाले. हो ना, मला तर साहेबांचं लग्न झालंय हेच माहीत नव्हतं. धोंडे म्हणाले. साहेब जास्त कधी बोलत नाहीत, त्यामुळे कळण्यात येत नाही. जरा जास्तच स्ट्रिक्ट आहेत. माने म्हणाले. होय ना, पण डेंजर आहेत. स्वतःच्या वहिनीला पुराव्यासकट पकडून दिलं होतं त्यांनी. सिनियरना जाम कौतुक असतं त्यांचं. धोंडे म्हणाले. असणारच, पण चांगले आहेत. निदान पोलीस स्टेशनला शिस्त तरी लागलीय. नाहीतर आओ जाओ घर तुम्हारा अशी गत होती. माने म्हणाले.
बरोबर बोललास माने. चहा पिऊन झाला तसं धोंडे आणि माने आपल्या कामाला निघून गेले. संध्याकाळी सहाच्या सुमारास कुसुम मावशी घरी धडकल्या. गीतिका तर घाबरून किचनमध्ये पळून गेली. रिया, आई, बाबा तिघे बाहेर थांबून होते. गीतिका बाळ, ताई आलीय, पाणी आण बरं. आईंनी गीतिकाला हाक दिली. हो आई, आणते. गीतिका पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर आली. तिने मावशींना पाणी दिलं. काय गं, नवरा कुठेय तुझा? मावशींनी विचारलं. ते अजून आले नाहीत. गीतिका म्हणाली. ती चहा ठेवायला आत निघून गेली. ताई, आता आलाच आहात तर जाऊ नका, इथेच राहा. बाबा म्हणाले. भाऊजी, तुमच्या सूनबाईंना चालेल का ते विचारा. नाहीतर आमच्या म्हाताऱ्यांचा त्रास व्हायचा. मावशी म्हणाल्या. बरं ठीक आहे. तू आलीच आहेस तर राहा मग. ठरव काय करायचं ते. देवांश तुला लग्नाच्या वेळेस बोलवत होता, तू तेव्हाही आली नाहीस. आई म्हणाल्या. उगाच माझा गोंधळ नको. मावशी. आई आणि मावशी बोलत असताना गीतिका सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. गीतिका, चहा झाला की अभ्यासाला निघ. रेणू, तूही अभ्यासाला लाग. आई म्हणाल्या. आई, जेवण करायचंय ना? गीतिका म्हणाली. ते मी आणि रिया करू. एकदा परीक्षा झाली की तुम्ही या. जा बरा तू. आईंनी गीतिकाला दटावलं. गीतिका आणि रेणू चुपचाप रूममध्ये निघून गेल्या. आशा, तिचे इतके लाड करू नकोस, नाहीतर नंतर कठीण जाईल. आरतीच्या बाबतीत काय झालं माहितीय ना? मावशी म्हणाल्या. ताई, गीतिका तशी नाहीये. सध्या तिची परीक्षा जवळ आलीय म्हणून पाठवलं. देवांशला अभ्यासाच्या बाबतीत हयगय केलेली आवडत नाही. बरं ते जाऊ दे, तू फ्रेश हो, जरा आराम कर. आई मावशींना रूममध्ये घेऊन गेल्या. आईंनी अभ्यासाला रूममध्ये पाठवलं असलं तरी गीतिकाचं अभ्यासात जराही लक्ष लागत नव्हतं. उगाच मावशी काही बोलल्या तर, या विचाराने ती थोडी अस्वस्थ झाली. अगदीच असहाय्य झालं तसं ती खाली निघून आली. आई, काही करायचंय का? गीतिका म्हणाली. तू आलीस खाली? तुला मी बजावलं होतं ना अभ्यास सोडून काम करायला यायचं नाही. तू ऐकलं नाही तर मला देवांशला सांगावं लागेल. आई तिला ओरडत म्हणाल्या. वहिनी, देवांश आला तर तुला ओरडेल. जा बरं तू स्टडी करायला. रिया म्हणाली. रिया ताई, पण मावशी आईंना काही बोलल्या तर? नाही नको, त्यापेक्षा मी काम करते. गीतिका म्हणाली. सूनबाई, करा हो तुम्ही अभ्यास, नाहीतर तुमचा नवरा ओरडायचा. त्याला लागतो बरं का अभ्यास. मावशी बाहेरून आवाज देत म्हणाल्या. आता जाणार आहेस का तू, की अजून काही ऐकायचंय? आई म्हणाल्या. हो, जाते जाते. गीतिका रूममध्ये निघून गेली. रात्री साडेनऊच्या आसपास देवांश घरी आला. दिवसभराच्या कामाने तो खूप थकला होता. देवांश, जा आवरून ये, जेवायला बसू. गीतिकाला पण यायला सांग. आई म्हणाल्या. हो सांगतो. आई, मावशी कुठं आहे? देवांश म्हणाला. आत बाबांसोबत बोलत बसलीय. आई म्हणाल्या. बरं ठीक आहे, मी आलोच. देवांश रूममध्ये निघून आला. तो आला तेव्हा गीतिका खाली यायला निघाली होती. अरे वा, तुम्ही आलात पण. बरं चला पटकन फ्रेश व्हा आणि जेवायला चला. गीतिका म्हणाली. हो येतो. देवांश म्हणाला.
काय झालं, तुमचा चेहरा इतका उतरलाय का? कुणी काही बोललं का? गीतिकाने विचारलं. गीत, मला कशाला कोण बोलेल? तिथे मी सगळ्यांचा सिनियर आहे. थोडं वर्कलोड होतं म्हणून कंटाळलोय इतकंच, देवांश म्हणाला. जेवून झालं की आराम करा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. गीतिका त्याच्या शर्टची बटणं काढत म्हणाली. मला तुझ्यासोबत थोडा टाईम स्पेंड करायचाय, मग झोपेन, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, पण आधी बाथ घेऊन या, मी तुमची वाट पाहते, गीतिका म्हणाली. आलो लगेच. देवांशने तिचे गाल ओढले आणि आवरायला निघून गेला. जेवणाची तयारी घ्यायची म्हणून गीतिका खाली निघून आली. ती येईपर्यंत रियाने ऑलमोस्ट तयारी घेतली होती. उरलेलं सगळं गीतिकाने घेतलं. रियाताई, रसिका झोपली काय गं? गीतिकाने विचारलं. हो, मगाशीच झोपली. गीतिका, तुला वेळ मिळाला तर तिचा थोडा अभ्यास घे ना, तिची परीक्षा जवळ आलीय, रिया म्हणाली. मी उद्यापासून तिचा अभ्यास घेते. बरं, राहुलदादांना जेवायला बोलवून आण ना, रेणूताईला पण आवाज दे, गीतिका रियाला म्हणाली. हो चालेल, मी बोलवून येते. रिया राहुल आणि रेणूला बोलवायला निघून गेली. रेणू, राहुल, देवांश जेवणासाठी म्हणून निघून आले. कशी आहेस मावशी? देवांशने मावशीला विचारलं. मी बरी आहे, तुझंच कसं चाललंय? मावशी म्हणाल्या. एकदम मस्त. बरं, तू लग्नाला का आली नाहीस? मी तुला बोललो होतो की न्यायला येतो म्हणून, देवांश म्हणाला. काही नाही रे, सहजच, मावशी म्हणाल्या. आता आलीयस तर जायची घाई करू नकोस, नाहीतर नेहमीचं असतं तुझं. तुझी तब्येत वगैरे बरी आहे ना? डायबिटीज चेक करतेस ना नेहमी? देवांशने काळजीने विचारलं. आत्ता या वयात हे चोचले कशाला पुरवायचे? पिकलं पान कधी ना कधी गळणारच, मावशी म्हणाल्या. असं काय बोलते ताई, ते काही नाही. देवांश, डॉक्टरची अपॉइंटमेंट घेऊन ठेव, मी तिला घेऊन जाईन, आई म्हणाल्या. हो, उद्याच घेतो, देवांश म्हणाला. नाही नको, राहू दे, मावशी बोलल्या. ते मी बघतो, देवांश म्हणाला. सगळेजण जेवता जेवता गप्पा मारत होते. जेवण झाल्यावर गीतिका सगळी आवराआवर करू लागली. मावशी लवकर झोपायला निघून गेल्या. देवांश आणि आई बाहेर बोलत बसले होते. रेणू जेवण आवरल्या आवरल्या रूममध्ये निघून गेली. आई, मावशीला काय झालंय? आल्यापासून शांत शांत आहे, देवांश म्हणाला. मलाही तेच कळत नाहीये. मी गीतिकाला अभ्यासाला जा म्हणाले तरी मला रागवली नाही ना गीतिकाला काही बोलली. मला तर तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटतंय, आई म्हणाल्या. मला काय वाटतं माहितीये आशा, कुसुमताईला कसला तरी त्रास होत असणार. तू उद्या तिच्याशी बोलून घे पाहू. कळायला हवे ना नक्की काय प्रॉब्लेम आहे तो, बाबा म्हणाले. आई, बाबा बरोबर बोलताय. तू तिच्याशी बोलून घे, काही असेल तर बघू. बरं मी झोपायला जाऊ, खूप थकलोय, देवांश म्हणाला. हो जा, जरा आराम कर. गीतिकाचं पण आवरलंय का ते बघ. तिला जरा वेळेवर झोपायला लाव, आई म्हणाल्या. हो आई, देवांश म्हणाला. आई बाबांना गुडनाईट बोलून देवांश रूममध्ये निघून गेला. देवांश रूममध्ये येऊन बेडवर आडवा झाला. सहजच त्याचं लक्ष गीतिकाने डिझाईन केलेल्या स्केचवर गेलं. तो हातात घेऊन कुतूहलाने पाहू लागला.
Wow, nice designing. किती छान डिझाईन केलंय ड्रेस. गीतिकाला मस्त वाटेल. आल्यावर तिच्याशी बोललं पाहिजे. देवांश स्वतःशीच म्हणाला. देव काय करताय? गीतिकाने आत येत विचारलं. माझ्या बायकोने डिझाईन केलेला ड्रेस पाहतोय. गीत, तुझ्यासाठी बनवून घेऊया का असा ड्रेस? देवांश म्हणाला. हा ड्रेस घालून मी कुणीकडे जाणारे देव? गीतिका म्हणाली. जायला कशाला हवे? मला आवडेल तुला या ड्रेसमध्ये पाहायला. देवांश म्हणाला. उगाच चॅप्टरपणा करू नका. मला जमला तसा डिझाईन केलाय मी. गीतिका म्हणाली. बाय the way, या दिवाळीत येईल तो आपला लग्नानंतरचा पहिलाच पाडवा. मग तू मला काय गिफ्ट देणार? देवांशने तिला विचारलं. हे तर मी तुम्हाला विचारलं पाहिजे. मी थोडीच कमवतेय. सांगा ना मला काय गिफ्ट देणार? गीतिका त्याच्या शेजारी बसत म्हणाली. तुझं गिफ्ट मी ऑलरेडी प्लॅन केलंय. हां, पण तू स्टडी केलास तरच मिळेल. देवांश म्हणाला. काही नको मला तुमचं गिफ्ट. मी काय लहान आहे का अशी धमकी देता ते? गीतिका म्हणाली. लहान नाही म्हणून सांगावं लागतंय, नाहीतर दोन रट्टे देऊन अभ्यासाला बसवलं असतं. देवांश म्हणाला. देव, तुम्ही मला रट्टे देणार? गीतिका म्हणाली. ओय नौटंकीबाज, नखरे बंद आणि स्टडी सुरू, समजलं ना? देवांश म्हणाला. दुष्ट आहात तुम्ही. गीतिका त्याला दूर ढकलत म्हणाली. ती तिचा स्टडी करत बसली तर देवांश पुस्तक वाचत होता. गीतिकाचा स्टडी आवरला तसं ती देवांशसोबत बोलायला म्हणून मागे वळली. देवांश हातात पुस्तक घेऊन झोपी गेला होता. गीतिकाने त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. ती उठून त्याच्याकडे आली. तिने त्याच्या हातातील पुस्तक बाजूला ठेवून अलगद त्याचं डोकं उशीवर ठेवलं. त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. तिने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. गीत, ये ना झोपायला, मी वाट पाहतोय. देवांश ग्लानीत म्हणाला. आलेच. गीतिका त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. तिलाही पडल्या पडल्या झोप लागली. एक्झाम जवळ येत असल्याने गीतिका स्टडीमध्ये बिझी होती तर देवांश त्याच्या कामात बिझी होता. मावशी आल्यापासून शांत शांत होत्या. आशाताईंनी बऱ्याच वेळा विचारूनही त्या काही सांगायला तयार नव्हत्या. गीतिका रोज रसिकाचा स्टडी घेत होती. एकंदरीत घरात सगळं छान चाललं होतं. उद्या शॉपिंगला जायचं असल्याने घरात त्यावर चर्चा चालू होती. सगळेजण बसले असतानाच दारावर नॉक झालं. रियाने दाराच्या दिशेने पाहिलं. दारात उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून रियाचा चेहरा खाडकन उतरला. तुम्ही? रिया आश्चर्यचकित होत म्हणाली. सगळेजण दरवाजाच्या दिशेने पाहू लागले.